Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me doctor Vishal Karande, S V agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण अ, महेश पाटील, राहणार लिंगनूर, तालुका मिरज यांच्या झुकिनी पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. सदर झुकिनी प्लॉटमध्ये त्यांनी एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर केला. तो वापर केल्यामुळे त्यांच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीचा बदल झालेला आहे ते प्रात्यक्षिकपणे पाहण्यासाठी आज आपण त्यांच्या या सदर प्लॉटवर आलो आहोत. नमस्कार पाटील साहेब, अ, आपण या प्लॉटवर एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने केला आणि आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने बघायला मिळाला?
नमस्कार. सुरुवातीला आपण एस व्हीचे आपण ड्रेंचिंगसाठी फिफ्टी नाईन आणि के ड्रिपची पहिली अळवणी केली होती.
हां हां
त्यानंतर थोड्या दिवसानंतर आपल्याला म्हणजे ज्यावेळी प्लॉट फ्रेशमध्ये वाटत होता त्यावेळी किटोन आणि फुलोराचा पण वापर केलेला.
अ, त्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये दिसून आला झुकिनीच्या?
रिझल्ट साहेब दोन ते तीन दिवसानंतर एकदम प्लॉट काळोखी आणि मालाची शायनिंग म्हणा किंवा चकाकी एकदम मस्तपैकी आपल्याला दिसून आली.
अ, आपण हा माल मार्केटमध्ये नेल्यानंतर म्हणजे व्यापाऱ्यांच्याकडून आपल्याला कशा पद्धतीची प्रतिक्रिया आली या मालाबद्दल?
मालाला शायनिंग असल्यामुळे माल विकण्यासाठी कोणतीही अडचण आलेली नाही, किंबहुना जास्तच मागणी वाढत गेली.
हां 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 म्हणजे एसव्हि ॲग्रो ट्रीटेडचा वापर केल्यामुळं मालाला ग्लेझीपणा आणि अट्रॅक्टिव्हपणा आला आणि या मालाला व्यापाऱ्यांच्याकडून सुद्धा चांगल्या पद्धतीची मागणी त्यांना दिसून आली आणि अशाच पद्धतीचा माल असावा अशी त्यांना या ठिकाणी मागणी आलेली आहे.
हम्म.
त्याचबरोबर आपण या प्लॉटमध्ये जे झुकिनी उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
आपण झुकिनी उत्पादक शेतकऱ्यांसाठी असा एक संदेश देऊ शकतो की एस व्हीचे प्रोडक्ट खरोखर चांगले आहेत आणि रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट असल्यामुळे वापरण्यास काही हरकत नाही.
हां हां म्हणजे तुम्ही एकंदरीत ह्या आजपर्यंत ह्या प्लॉटमधून किती उत्पादन काढलेलं आहे?
जवळपास दीड टनापर्यंत आज गेलेला आहे.
दीड टनापर्यंत. पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे हा. दीड टनापर्यंत यांनी मजल मारलेली आहे झुकिनीच्या प्लॉटमध्ये. अजून आपलं उद्दिष्ट किती टनापर्यंत आहे?
अजून चार ते साडेचार टनापर्यंत आपण जाऊ शकतो.
हां, एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नक्कीच त्यांचं जे उत्पादनाचं लक्ष आहे ते गाठू शकतात आणि एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं उत्पादनात वाढ होण्याबरोबरच मालाचं जी प्रतवारी आहे किंवा गुणवत्ता आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीची आलेली आपल्याला ह्या प्लॉटमध्ये दिसून येते. अं, सदर प्लॉटला आपल्याला अं, कोणाचं मार्गदर्शन मिळालं?
सदर प्लॉटला आमचे मार्गदर्शक मित्र मारुती खोत साहेब यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं.
हां हां
त्यांची व्हिजिट वेळेवर होत होते.
हां एसव्हि ॲग्रो टीमचं आणि अ, सोनाई ॲग्रो मार्ट लिंगनूर अ, यांच्या माध्यमातून हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. अशाच अ, जे झुकिनी उत्पादक शेतकरी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या पिकामध्ये एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करून आपणही उच्च मालाच्या उत्पादनाबरोबरच मालाची प्रतवारी सुद्धा चांगल्या पद्धतीने पिकवू शकतो. तेव्हा आपणही अ, आपल्या शेतामध्ये एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.